अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत म्हणून साईच्छा सेवा ट्रस्टच्या वतीने हजारो भाविकांची बारामती ते शिर्डी पायीवारी आयोजित करण्यात आली. माजी उपनगराध्यक्ष बिरजू मांढरे यांच्या वतीने पायीवारीचं आयोजन करण्यात आलं. एकंदरीत दहा दिवस पायीवारी असणार असून आम्हाला लवकरच अजित पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्याची गोड बातमी मिळेल असा विश्वास देखील बिरजू मांढरे यांनी व्यक्त केला आहे.
वारी चालू केलेली आहे, काय नेमका उद्देश आहे?
हो, नेमका उद्देश असा आहे की आम्ही गेले तेरा वर्षे चालत जात होतो, पण ह्यावेळेस अ, प्रत्येक वेळेस आम्ही भाऊबीज झाल्यावरती दुसऱ्या दिवशी निघत असतो, पण ह्यावेळेस इलेक्शनमुळे आम्ही स्टॉप केलं होतं. पण आम्हाला सीट पण जास्त आल्यात आणि सर्व लोकांची इच्छा होती की अजितदादा मुख्यमंत्री व्हावेत म्हणून आम्ही सर्व पायी पालखी सोहळा घेऊन निघालेलो आहे. साईबाबांना एकच साकडं आहे की आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार मुख्यमंत्री व्हावेत म्हणून आम्ही सर्व चालत निघालेलो आहे.
साधारण या पायीवारीत अ, किती लोक सामील होतील?
हजार लोक सामील होणार आहेत. दरवर्षीप्रमाणे आम्ही निघत असतो, पण ह्यावेळेस उशीर झाल्यामुळे आम्ही अ, थांबणार होतो, परंतु आम्हाला सीट जास्त मिळालेत आणि लोकांची इच्छा होती सगळ्याच की अजितदादा मुख्यमंत्री व्हावेत म्हणून आम्ही सर्वजण चालत निघालेलो आहे.
किती?